आठ वर्षापूर्वी भारत सरकारने या देशाची करप्रणाली बदलून जीएसटी ही नवीन करप्रणाली लागू केली. गेल्या आठ वर्षामध्ये या करप्रणालीमध्ये अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. महाराष्ट्राच्या व्यापार, उद्योग आणि कृषी उद्योग क्षेत्राची शिखर संस्था या नात्याने Maharashtra Chamber of Commerce and इंडस्ट्रीजने वेळोवेळी सरकारला, केंद्र सरकारला, पंतप्रधान महोदयांना, अर्थमंत्र्यांना या संदर्भात विविध निवेदनं सादर केली. आणि मला सांगताना अत्यंत आनंद होत आहे की भारत सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जीएसटी टू या नावाने नवीन जे बदल सादर केले आहेत, त्या बदलाचं महाराष्ट्राच्या व्यापार उद्योग जगताच्या वतीनं मी स्वागत करतो. अतिशय क्रांतिकारी आणि ऐतिहासिक असा हा निर्णय भारत सरकारने घेतलेला आहे. या निर्णयामुळे अनेक वस्तू स्वस्त होणार आहेत, अनेक वस्तूंची करप्रणाली सुटसुटीत झालेली आहे. जीएसटीच्या अनेक तरतुदी ज्यामध्ये अडचणी येत होत्या, उदाहरणार्थ निर्यात करणाऱ्यांना रिफंड मिळणं, अशा प्रकारच्या ज्या टाइम बाउंड गोष्टी होत्या त्या अतिशय सुटसुटीत आणि सोप्या करण्यात आल्या आहेत. करप्रणालीतील बदल आणि जीएसटीमध्ये कमी केलेले दर याचा फायदा सर्वसामान्य ग्राहकांना नक्की होणार आहे आणि येणाऱ्या सणासुदीमध्ये आम्हा सगळ्यांचा उद्योग आणि व्यापार फार मोठ्या प्रमाणात वाढणार आहे याचा मला विश्वास आहे. आणि अमेरिकेसारख्या देशाने भारतावर जे टेरिफ लावलं त्याच्या माध्यमातून व्यापार जगतामध्ये एक नकारात्मक प्रतिक्रिया आल्या, त्या दादागिरीला अतिशय समर्पक असं उत्तर जीएसटीच्या या बदलाच्या माध्यमातून देण्यासाठी आम्ही सर्व उद्योजक व्यापारी सज्ज आहोत. भारतातल्या अर्थव्यवस्थेला मोठी ताकद देणारा असा हा केंद्र सरकारचा निर्णय आहे. आमच्या सर्व व्यापार उद्योगाला त्यामुळे पाठबळ मिळणार आहे आणि व्यापार उद्योगातले पद्धती बदलून जातील. आमच्या व्यापारामध्ये जो विकास होणार आहे, वाढ होणार आहे आणि एकूणच देशाच्या अर्थव्यवस्थेला बळ देणारा असा हा निर्णय आहे. त्यामुळे जीएसटीमधील या बदलाचं, कमी केलेल्या दराचं आणि सुधारणा केलेल्या सर्व नियमांचं आम्ही राज्याच्या उद्योग आणि व्यापार जगताच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आत्मनिर्भर भारताच्या माध्यमातून विकसित भारताचं जे स्वप्न पाहिलं आहे त्यामध्ये आम्ही आमचा सहभाग नक्की नोंदवू अशी ग्वाही या निमित्तानं देतो.